चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पहा लक्षात घ्या, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आणि केंद्र सरकारनं घेतलेला निर्णय. मग तो निर्णय काय बाबा की 16 वर्षाच्या खालील पोराला ट्युशनला जाण्यास बंदी. पण आपल्या इथे काय माहिती आहे का, शासनानं कोणताही निर्णय घेतला म्हणजे तो चुकीचाच आहे किंवा चुकलायच असा त्याचा अर्थ नाही. दोन्ही बाजून आपल्याला विचार करणं काळाची गरज आहे. आता लक्षात घ्या, जर आपण मूळ गोष्ट पाहिली, मूळ गोष्ट म्हणजे काय, आपला देश ज्याच्यावर चालतो तो ग्रंथ म्हणजे संविधान आहे. आणि या संविधानामध्ये पहिल्यांदा लक्षात घ्या कलम 45 आहे. मग कलम 45 काय होती बाबा, तर 6 ते 14 वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण देणं. जबाबदारी कोणाची? जबाबदारी कोणाची? गव्हर्नमेंटची. त्याच्यामध्ये हे तत्व राज्यघटनेच्या भाग क्रमांक 4 मध्ये आहे. याच्यामध्ये कलम 45 आहे की 6 ते 14 वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण द्यावं. आता पहा, <clears throat> आपल्या इथं मोफत म्हणलं त्याचं व्हॅल्यू नाही, तरी लोकांना शिकण्याची इच्छा नव्हती. शासनाने त्याच्यासाठी शाळेत सुगडी दिली, कोंबडीचे अंडे दिले, त्यानंतर दूध दिलं, त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट तांदूळ दिले कच्चे, आता खिचडी खायला दिली, तरीही पोराची जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकण्याची इच्छा नाही. मग इंग्लिश स्कूल, भल्या मोठ्या फीस, वेगवेगळे फंक्शन, त्याला डब्याचा प्रकार, ह्या मोकार कुठाने झाले, लय लुटला आपल्याला त्यांनी. मग मेन गोष्ट काय, याच्यात बदल केला आणि मग आपण 86वी घटना दुरुस्ती 2002 ला केली. राज्यघटनेमध्ये कलम 21 होती, जीवित्वाचं स्वातंत्र्य, याच्यामध्ये आपण उपकलम अ ऍड केली आणि शिक्षण हा मानवाचा काय बनला तर मूलभूत अधिकार बनला. आता शिक्षण मानवाचा मूलभूत अधिकार बनला, मग तरी खऱ्या अर्थानं शाळेत शिक्षण मिळतंय का? मान्य आहे, तुम्ही ट्युशन बंद करा 16 वर्षाच्या आतील पोरांना किंवा 16 वर्ष वयापर्यंत पोरांना, खरंच बाबा त्यांना एवढा बोजा, एवढा लोड का? कारण या ठिकाणी पहा, मायबापाला दोघायला मिळून 85% मार्क आहेत, मायबापाला दोघायला मिळून 85% मार्क, आणि मायबापाची इच्छा आहे माझ्या पोराला 99% मार्क मिळावे. आता तुझ्या माईला 40% मार्क, बापाला कॉफ्या करून 45% मार्क, दोघायचे 85 आणि लेकराने एकट्या 99% घ्यायचे कसे? <clears throat> याचा प्रॉब्लेम काय झाला, सर्वात महत्वाची गोष्ट की आपल्या लेकराची तुलना आपण बाजूच्या त्या डेंगरासोबत करायला होतो. मग त्याच्यासोबत तुलना केल्यामुळे त्याला जरासं कुठतरी बाबा 2-4 मार्क जास्त पडले, तो वर्गात पहिला आला, आपलं पोरगं का येत नाही? ह्या चढाओढीमुळं त्या लेकराचं बालपण तुम्ही हिरावून घेतात, हे पण थोडं लक्षात घ्या. अरे आपण शाळेमध्ये लहान असताना सकाळी 6ला उठणं, ह्या भल्या मोठ्या गोट्या खिशात भरणं, त्याच्यानंतर माचीचं पुढचं टरफल फाडणं, मागलं टरफल फाडणं, बांधून बांधून बकलात जमा करणं, त्या बकलात बांधल्याच्या नंतर आपल्यासारखं एखादं दलिंदर पाहणं, पारावर बसणं, त्याने एक पता टाक, आपण एक पता टाक, त्याने एक पता टाक, आपण एक पता टाक, घोडा घोडा जुळला, घेतला ओढून, त्याच्यानंतर घोटपळच खेळ, त्याच्यानंतर लपना जिपणीच खेळ, है ना. एवढे मोठे कुटाणे करून माय आपल्याला अख्ख्या गलीन बोंबलत यायची, रपारप मारायची, एका तांब्यात आपली आंघोळ, <clears throat> त्या काळी कायची टावेल आणि बिवेल, एक हात असा झाली तुही, निघला तू शाळेत. अरे तू बॉटल गावाच्या गल्लीपासून मारीत मारीत शाळेपर्यंत न्यायचा, पुन्हा वापस यायचा, येताना तीच बॉटल वापस आणायचा. शाळेमध्ये उजव्या हाताला हापसी असायची, न भेटल्यावर मरेतक पाणी प्यायचा. काय तुझी पॅन्ट भिजलेली, चप्पल आहे तर नाही, तिला अंगठा आहे तर अंगठा तुटलेला आहे, तरी तू शिकला. त्याच्यानंतर मराठी कळाली नाही, इंग्रजी कळाली नाही, एवढं कळून लक्षात घ्या, एवढे कुटाणे करून रस्त्यानं जाताना कोणाचे जांबच खाय, कोणाचे लिंबच गायब कर, कोणाचे आंबेच गायब कर, कोणाच्या उसातच लपून बस, तिकडून शाळा सुटलेले पोरं दिसले की त्याच्यासोबत गावात वापस ये. <clears throat> एवढे कुटाणे करून तुला कळालं पैसा कसा कमवायचा, घर कसं चालवायचे. मग जर एवढी कुठली व्यवस्था नसताना तू करू शकतो, तर तुझ्या एकट्या लेकराला एवढा ताणतणाव का? अरे त्या नर्सरी ज्युनियर केजीला शिकणारे लहान लेकरं पहा, त्याच्या वजना एवढं दप्तर आहे हो. हा पाठ्यक्रम, तो अभ्यासक्रम, हे होमवर्क, ते असाइनमेंट, अरे त्या लेकरांचं बालपण हिरावून घेतलं तुम्ही. शहरामध्ये पहिलीला पोरग आहे, 6 वाजता त्याचं ट्युशन आहे, 10 वाजता त्याची शाळा आहे, 2ला आलं ना आलं की जरासं झोपतंय ना झोपतंय, कुठतरी डान्स क्लास आहे, कुठतरी जिम्नॅस्टिक आहे, कुठतरी काहीतरी ते सेटल कॉक काय नाही त्या पोराच्या मागे लावलं. कारण तुम्ही तुमच्या लेकराची तुलना इतर लेकरांसोबत केली आणि त्याचं बालपण तुम्ही हिरावून घेतलं. हे तुम्हाला पापच लागणार का? तुम्ही सर्व कुटाने केले, सर्व काही जमलं. आज आपलं पोरगं बी डेंजर आहे, पाकिस्तानचे सैनिक मारायले, पण कुठं मारायले? मोबाईलमध्ये, पबजीमध्ये नाही. जुना काळ आठवा, कापडात कापडं जमा करायचे, ह्या त्याला सुतुळीन बांधायचं, त्याचा एक गोळा करायचा आणि धपाकुटी आपण खेळायचो, कुरघोडी खेळायचो, कोणतरी वाकायचं, त्याच्या बोकांडीवर कोणतरी बसायचं, त्यानं पाहिलं की आणि जिकायचं. अरे एवढे कुटाने करून आपल्याला आपलं घर सावरता आलं, मग या लेकराला एवढा ताण का? विषय काय बाबा की ट्युशन बंद हा मुद्दा नाही, त्याच्यामध्ये काही गोष्टी चुकीच्या होऊ लागल्या म्हणून शासनानं उचललेलं पाऊल आहे का? तर गुणवत्तेमुळे तुम्ही पाहिलं असेल राजस्थान नावाच्या राज्यामध्ये कोटा नावाचं शहर आहे आणि इथं मार्क कमी पडल्यामुळं 26 लेकरांना आत्महत्या केलेली आहे. मग याला जबाबदार कोण आहे? पालकांनी दिलेलं दडपण, त्या पोरानं आपली केलेली इतरासोबत तुलना, त्याला मरण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि मरणारे लोक ही भेकडी किंवा नेमडी नसतात. जेव्हा त्यांना कळालं साला आपल्याला कोणी समजून घेणार नाही, तेव्हा त्याला मरण्याशिवाय पर्याय नाही. मग आपलं लेकरू मरू द्यायचं नाही तर त्याची तुलना का बाबा? 10वीपर्यंत तुम्हाला माहिती आहे 5 स्टार आहे, कसा बी गेला तर पास आहे तू, मग त्याची तुलना का? त्याला मार्क जास्तच पडावे असा पालकाकडून आग्रह का? मग आपलं पोरग इतरांच्या तुलनेत भारी दिसलं पाहिजे, भारी अभ्यासात वाटलं पाहिजे, म्हणून त्याला पहिलीपासून ट्युशन. इकडे खेड्यातलं पोरग अख्खं गावभर बोंबलत फिरणार, त्याला 12वी झाल्यावर कळणार ट्युशन असते, 11वी 12वी कळणार त्याला, है ना, ट्युशन असते, त्याच्यात फीसचे वांदे, एवढं असून बी ते पोरग कुठलं तरी कॉम्पिटिशन मध्ये उतरायले. आज पहा कलेक्टर होणारा रँक पहा तुम्ही, PSI STI पहा, ग्रामीण भागातले पोर आहेत का?
जाणीव महत्वाची आहे. तुम्हाला सुविधा दिल्या म्हणजे जमत नाही, त्याला जाणीव होणं काळाची गरज आहे. मग एवढे कुटाणे झाले ना, तर या लेकरांना कुठतरी बालपण जगता यावं, त्याच्यानंतर ते लेकरू मरू नाही म्हणून केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं घेतलेला हा निर्णय आहे किंवा 16 वर्षाखालील लेकरांना शिकवणी वर्ग बंद. मग मला सांगा, शासनानं ते केलं तर शासनाचं एक काम आहे, 6 ते 14 वर्ष वयोगटातील जिल्हा परिषद शाळेमध्ये खरं शिकवल्या जात आहे का? आहेत काही शिक्षक, त्यांना मानाचा सलूट आहे. पण अरे गावात तुम्ही लोकवर्गणीतून मंदिर असेल, एखादा धार्मिक विधी असतील, धार्मिक स्थळं असतील, ते मोठमोठे उभारू शकतात. मग त्या लोकवर्गणीतून शाळा का टिकवली नाही? शाळेच्या घंट्या तुम्ही चोरल्या, शाळेचं हल्लेलं पत्र तुम्ही चोरलं, शाळेतली हल्लेली फरची महत्वाची गोष्ट कुठे नेली, ती ह्या गोठ्यावर तू नेऊन टाकली. मग आपल्याला ही शाळा स्वच्छ शाळा, सुंदर शाळा, शाळेला गावाचा अभिमान असावा, हे स्लोगन गेले कुठं? त्याला बर्बाद कोणी केलं? मग ते आपण केलं ना. मग त्या जिल्हा परिषदेमध्ये खऱ्या अर्थानं पोषण आहार योजना राबवली जाते का? लेकरांना खऱ्या अर्थानं गुणवत्ता, पठण, उपस्थिती <clears throat> या तीनही गोष्टीवर भर दिला जातो का? ह्या प्रत्येक गोष्टीचा कधी कधी शासनानं विचार केलाय का? शासनानं त्याची काही मूल्यमापन चाचणी घेतली का? मग मूल्यमापन चाचणी घेतलीच नसेल तर शासनानं ट्युशन बंद करायचा शासनाकडे अधिकार नाही. कारण शिक्षण राज्यघटना कलम 21 86वी घटना दुरुस्ती 2002, शिक्षण हा मानवाचा मूलभूत अधिकार आहे. मी कोणाकोणाही शिकू शकतो, कळलं का? हा, मात्र या ट्युशनमध्ये कुठंतरी पोटतिडकीतून शिकवणारा फीस घेतो 2000 आणि कुठंतरी स्टायलिश बाजू करून भव्य दिव्य सुविधा करून AC BC लावून फीस घेतो 50,000. तर याच्यावर कुठंतरी वचक पाहिजेच, याच्यावर कुठंतरी कंट्रोलर पाहिजेच, म्हणून शासनानं उचललेलं हे पाऊल आहे. त्याच्यानंतर त्या लेकराचं बालपण त्याला जगता आलं पाहिजे, त्या लेकराला त्याची ती बाल्यावस्था गुन्ह्या गोविंदानं ना बढियापैकी त्याला एन्जॉय करता आली पाहिजे, पण ती करता येईना का? बाजूच्या लेकरानं हे केलं, बाजूच्या पप्पूला असं झालं, बाजूच्या पप्पून तसं केलं, आणि मग आपल्या श्याम्याला आपण रागवायचं, श्याम्याकडे पर्याय नाही, श्याम्या मरल्याशिवाय राहत नाही. म्हणून पहिलं काम काय, तुलना मायबापानं करणं सोडा. आपल्या लेकराची क्वालिटी ओळखा, गुणवत्ता ओळखा, त्याला त्या सुविधा द्या, तो त्याच्यात टॉप होईल. MPSC मध्ये सांगतो, पहा लक्षात घ्या, कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही जास्त दिवस राहा, त्या क्षेत्रात जास्त दिवस राहिल्यामुळे तुमचा अनुभव देखील लोक विकत घेतात. म्हणून कुठल्याही क्षेत्रात जास्त काळ मेहनत घ्यायचं लेकराला शिकवा. त्याच्यानंतर आपण किराणा दुकानावर काम करतो, आपण भाजीपाला विकतो, आपण कोणाच्या इथं सालान आहे, तर मी काय काम करतो हे बापाचं काम आहे आपल्या लेकराला दाखवणं. म्हणजे बाप पोरग काय होईल, श्रीमंत लेकराच्या नादी लागून माजणार नाही. नाही तर 11-12ला पोराचं पूर्ण बिहेवियर चेंज होते. इंग्लिश मिडियम तर आरोगंट, त्याचा वागण्याचा स्वभाव, त्याचा ॲटिट्यूड, आणि मग कुठतरी बाप म्हणतो पोरग माझ्या हातातून गेलं, त्याचं कारणीभूत तूच आहे, तू पैसे कमवण्याच्या मागं, धुरे करण्यामागं, याजवा याजवा टाकण्यामागं, तो लक्ष घराकडे नाही, बायकोकडे नाही, लेकराकडे नाही. मग काही अनुचित प्रकार घडल्यावर मग बोंबलतो, पोरीनं असं केलं, पोरीनं तसं केलं. तर आपलं काम हे 8 ते 10 मध्ये लेकरासोबत बसावं लागेल, बोलावं लागेल, चर्चा करावं लागेल. ते केल्याशिवाय होईल का? तर सांगायचं तात्पर्य, शासनानं काय केलं बाबा, तर शासनाचं पहिलं काम आहे जिल्हा परिषदच्या शाळा टिकल्या पाहिजे.
कळलं का? जिल्हा परिषदेच्या शाळा टिकल्या पाहिजे. भव्य दिव्य वास्तू शहरामध्ये निर्माण व्हायल्यात, पण जिल्हा परिषदेच्या बिल्डिंगी कुठेतरी कोलमडल्यात, मधातून त्याला भेग पडली आहे, कधी अंगावर पत्थर पडेल सांगता येत नाही. ज्ञान मंदिर जगलं पाहिजे, कारण ज्ञान मंदिर जगल्यावर देशातले कित्येक मंदिर उभं राहता येतील. म्हणून पहिले ज्ञान मंदिर टिकवणं काळाची गरज आहे. तर मग शासन ते टिकवतंय का, हे पण शासनानं लक्ष घेणं गरजेचं आहे. मान्य आहे तुम्ही ट्युशन बंद करा, पण लेकराला खऱ्या अर्थानं गुणवत्ताधारक तुम्ही शिक्षण देऊ शकता का आणि देत आहेत का, याचे पण उत्तर सामान्य जनता या नात्यानं आम्ही तुम्हाला विचारत आहोत. मग आता ट्युशनचं काय आहे बाबा? पहा, 16 वर्षाखालील मुलांची शिकवणी होणार बंद, दंड हे 1 लाख रुपये. का आहे पहा मुद्दा. <clears throat> केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या नवीन मार्गदर्शक तत्वांचा कोचिंग संस्थांना 16 वर्षाखालील विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यास मज्जाव करण्यात आलेला आहे. ट्युशन चालकांना देखील विनंती आहे, कमी फीस घ्यायची, गोरगरीब लेकर असतील तर थोडं ऍडजस्ट करायचं. काही जण इथं एखादा फोक्या डायला घालील, तू काय करतो, माझ्या इथं येऊन पाय, लोकांना भेट, माझ्या क्लासला I card बी आणखी तयार केलं नाही, मनात खुला आहे. हा, आपण बोलतो तसं चालतो, उगाच महाराष्ट्र बाळा प्रेम लावत नसते, हा ते लक्षात घे. हा तर पहा, याच्यामध्ये विद्यार्थ्यांना आता चांगले गुण किंवा रँकच्या हमीची आश्वासने देता येणार नाही. अनेक क्लासवाले बॉन्ड पेपर नाही आल्यावर पैसे वापस, तर यावर कुठतरी वचक बसणं देखील गरजेचे. का तुम्ही कॉम्पिटिशन त्या लेकरात लहानपणापासून घालायचे, स्पर्धेत त्याला टाकून द्यायले, रणांगणात त्याला फक्त योद्धा बनवायले आणि वेळ प्रसंगी त्याला मरावं लागायले. म्हणून नाही, त्यालाही जीवन जगता आलं पाहिजे. आपण गुन्ह्या गोविंदानं सर्व काही करून आपलं घर आपल्याला स्टेबल करता आलं तर मग आपल्या लेकराला आपल्याला काय करायची एवढी ताकद आपल्याला आहे. मग तरी बाबा या स्पर्धेच्या युगात त्याला बळच का फेकायचं, बाजूच्या लेकराची त्याच्यासोबत तुलना का करायची, अनेक दात दडपण का द्यायचे? अरे त्याला असा बाप म्हणणारा दिसत न जाय थोडा खेळायला, होमवर्क कर, अभ्यास कर, हे कर, ड्रॉइंग कर. त्या लेकरानं, एवढ्याशा लेकरानं कोणकोणती आव्हानं पेलायची आणि ती आव्हानं निपटवायची कशी, याचाही मायबाप या नात्याने तुम्हाला विचार करावा लागेल, शिक्षक या नात्याने मला विचार करावा लागेल. आणि म्हणून ह्या गोष्टी लक्षात घ्या की ट्युशन चालकांना देखील विनंती आहे, तुमच्या फीसमध्ये तारतम्यता असावी, ती फीस सामान्य जनतेला परवडणारी असावी आणि खऱ्या अर्थाने लेकराकडे गुणवत्ता होती का, नाहीतर काय आहे मग तू शाळेत शिकवायले आणि तूच इकडे ट्युशन टाकायला है ना, तिकडे बी पगार आणि इकडे बी ये माझ्याकडे बस बोकांडीवर, ते बी नाही, ते बी तुला हँडलिंग करता आलं पाहिजे. कळलं का? तिकडे पगार चालू असताना स्पेशलाइज तुला स्पेशल ट्युशन का घ्यावं लागते? शाळेत एक्स्ट्रा शिकव ना बाबा, तुला जर 50-60 हजार पगार आहे तर शाळेत एक तास एक्स्ट्रा घेऊन पुन्हा शिकव ना, हो दे लेकराचं भलं का, त्याच्यासाठी स्पेशल तुला ती घराकडे ट्युशन घ्यावं लागते है ना. काही काही असे पाहिले मी शाळेत कमी शिकवायले पण ट्युशनला जास्त फोकस आहे, त्याचे बॅनरवर बॅनर बदलायले नाही. ती गुणवत्ता आपल्याला टिकवता आली पाहिजे. तर पहा, खाजगी कोचिंग क्लासेसच्या बेफाम वाढीला आवर घालण्यासाठी व नियमासाठी एक कायदेशीर चौकटीची आवश्यकता होती. या पार्श्वभूमीवर मंत्रालयाने मार्गदर्शक तत्वे जारी केली. आता काय आहेत मार्गदर्शक तत्वे पहा. जसं राज्यघटनेच्या भाग क्रमांक 4 मध्ये राज्याची मार्गदर्शक तत्वे आहेत, पण ते काही करू द्या, त्याचं कोणीच काही वाकडं करत नाही. का? सत्य पुढं शहाणपण चालत नाही. आता पहा, समुपदेशन आवश्यक. विद्यार्थ्याला समुपदेशन करणं आवश्यक आहे. त्याची तुलना इतरांसोबत व्हावी नाही. त्याची काय अडचण आहे, काय समस्या आहे, पालक या नात्यानं, शिक्षक या नात्यानं त्यांना समजून घेणं आणि त्याच्यावर उपाययोजना करणं हे शिक्षकाचं काम आहे, पालकांचं काम आहे. कठीण स्पर्धेमुळे येणाऱ्या ताणतणावातून विद्यार्थ्यांना वाचवण्यासाठी कोचिंग संस्थांनी समुपदेशन प्रणाली विकसित करावी. त्याशिवाय संस्थेची नोंदणी केली जाणार नाही. नंबर 1 पॉइंट आहे. प्रत्येकच गोष्ट चुकीची नसते. हा, संस्थाकडे एक वेबसाईट असावी, त्यात शिक्षकांची पात्रता, बरोबर आहे. इकडं आता उदाहरणार्थ मी डीएड टीईटी ला नापास, मीच क्लास कशाचे गेलो डीएड टीईटीचे, मला कोणी विचारायला का? यावर कुठतरी बंधनं पाहिजे. मी असो कोणी बी असो, त्याच्यावर बंधनं पाहिजे, है ना. नाहीतर तू डीएड ला लागणार लगेच क्लास टाकायला दहावीच्या आत आणि शिकवायला का फिजिक्स केमिस्ट्री बायो जमल भाऊ. तर खऱ्या अर्थानं ती पात्रता पण तपासणं काळाची गरज आहे. ती पात्रता तपासणं काळाची गरज आहे. आता मग डीएड झालं, लोक मला प्राध्यापक म्हणाले, मुळात मी आहे का प्राध्यापक? लोक म्हणाले, मी म्हणत नाही, मी म्हणलो का मी प्राध्यापक नाही बाबा, हा लोक म्हणाले, तर ते बी गरजेचं आहे. तर तो पूर्ण होण्याचा कालावधी, वसतिगृह सुविधा, शुल्क यांचा तपशील गव्हर्नमेंटनं तपासणं गरजेचं आहे. कुठं फीस 1 लाख आहे, कुठं फीस 20,000 आहे, ह्या फीसमध्ये तफावत का आहे? का चंद्रावर माणूसांना शिकवायला ती 1 लाख फीस घ्यायला? तर याच्यावर कुठतरी विचारणा होणं गरजेची आहे. म्हणून त्यानंतर पहा, ही आहेत मार्गदर्शक तत्वे. कोणतीही कोचिंग संस्था, इकडे पहा, पदवीपेक्षा कमी पात्रता असलेल्या शिक्षकाची नियुक्ती करणार नाही. नंबर 1, तो काय पाहिजे? डिग्री पास पाहिजे. तो काय पाहिजे? पदव्युत्तर पाहिजे. त्याला ते शिकवता आलं पाहिजे, त्या विषयात त्याला मार्गदर्शन, त्याला त्या विषयाचं मार्गदर्शन करता आलं पाहिजे. मग ही पण अट महत्वाची आहे. नाहीतर मग काय आहे, काही काही सांगतात, आता मीच मोह काय झालं बीएड मी शिकवायलो काही बी, इकडं जमतंय स्पर्धा परीक्षेत, तिकडं नाही. लहान लेकरांना दिशा द्यायची आहे. त्याच्यानंतर तुमचं डीएड झालं असेल तर लेकरांना आदर्श शिक्षकाची गुणधर्म का? लहान लेकरू हा काचेचा तुकडा आहे, लहान लेकरू मातीचा गोळा आहे, जसा त्याला आकार दिसाल तसा तो मूव होणार आहे. आमच्या इकडे मोठे ढोलमाले येतात, 2-4 दिवस क्लास झाल्यावर मलाच म्हणते सर बसायचं का? हे सर्व शिकलेले 12 ठिकाणी क्लास करून येते. <clears throat> जिथं फीस कमी भरते, जिथं आपलं दुकान चालतंय, पोरीची संख्या जास्त आहे, तिथं ते क्लास करते. आमच्या इकडे वेगळा कार्यक्रम आहे, पण ते लहान लेकरू आहे, म्हणून त्या शिक्षकाचा शिक्षक हा पदव्युत्तर असावा. कोचिंग संस्था चांगले गुण रँकचे आश्वासन देऊ शकत नाही, बरोबर आहे. बॉन्डवर देतो, एवढे देतो, वापस फीस देतो, ते भंगार भंगार धंदे करता येणार नाही, रियालिटी आहे. का कॉम्पिटिशन लेकराच्या लहानपणापासून मनात घालू नका. अरे आम्हाला 12वीपर्यंत कोणी विचारलं तुला काय व्हायचं, तर आम्हाला काय धतुरा कळत नव्हतं काय व्हायचं, है ना. आजकाल बाप्पा चौथी पाचवीचं लेकरू MBBS doctor व्हायचं म्हणते, IFS व्हायचं म्हणते, कोणी IAS व्हायचं म्हणते. आम्हाला D.Ed B.Ed झाल्यावर कळलं IAS काहीतरी असते, PSI काहीतरी असते. मग त्या लेकराला एवढा ताणतणाव का बाबा? या स्पर्धेच्या युगामध्ये जगणारा वय आयुष्यमान कालावधी 60 वर्षाचा आणि त्याला एवढा ताण.
तर यावर कुठेतरी बंधनं घालणं काळाची गरज आहे. मग मेन गोष्ट लक्षात घ्या, 16 वर्षाखालील विद्यार्थ्यांना प्रवेश देता येणार नाही, याचं कारण त्याला त्याचं बालपण जगता यावं हा शासनाचा उद्देश आहे. पण मग शासन शाळेमध्ये जे त्याला आवश्यक आहे, येणारी भवितव्यातली जी आव्हान आहे ते पेलणारं शिक्षण देत आहे का, पहिले शासनानं याचा खुलासा द्यावा आणि मग याच्यावर बंधनं घालावेत, मग यांना बंद करावं, हे लक्षात घ्या. कोचिंग संस्थांमध्ये विद्यार्थ्यांची नोंदणी माध्यमिक शाळेच्या परीक्षेनंतर केली जाईल, बरोबर आहे. पहिल्यांदा तो शाळेत नोंद पाहिजे आणि मग तुमच्याकडे पाहिजे, नाहीतर summer vacation fast track batch मेला, उन्हाळ्यात बी त्याला खेळायला चान्स नाही. आमच्या इकडे उन्हाळ्यात जुना काळ होता, मामाच्या गावाला जायचे, कशाला आंबे खायला, रसाळी खायला, कुठं राहिला मामा, आता मामा बी येईना आणि आपली आई बी मामाकडे जाईना, मामीचे आणि मामाचे भांडणं, आईला वाटते मी जाऊन कुठं तिसरं भांडणात पुन्हा कुठं नाही करू. हा, मग ही गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यानंतर म्हणजे ही मार्गदर्शक तत्वे आहेत. सांगायचं तात्पर्य, आता मार्गदर्शक तत्वामध्ये गुणवत्ता, सुविधा किंवा निकालाबाबत कोणताही दावा करणारी जाहिरात स्वतः प्रकाशित करू शकत नाहीत. नंबर 1 मुद्दा आहे. तुम्ही जाहिरात केली, तुमचं पाहून दुसरं करतंय, तिसरं करतंय, चौथं करतंय, पालक भल्या मोठ्या होल्डिंग पाहतंय, फीस भरून शेत इकून येते, एवढे देतो तेवढे देतो, नाही. मग त्या जाहिरातीवर कुठतरी आळा घातल्या पाहिजे, नाहीतर या क्लासमध्ये पोरग, त्या क्लासमध्ये पोरग, या क्लासमध्ये पोरग, तिघायच्या बॅनरवर शेवटी एकच पोरग, अरे ते शिकलं कोणाकडे नेमकं याचाही खुलासा करणं गरजेचं आहे. मग तुम्ही जाहिरात करताना सायन्सचे पाहिले तुम्ही, एकच पोरग 50 बॅनरवर, अरे ते कोणा 50 म्हणजे कोणाकडे किती किती दिवस गेलं ते बी कळालं पाहिजे तुम्हाला, शिकवलं कोण कोण नेमकं, प्रत्येकाच ठिकाणी पुष्पगुच्छ घेणारं पोरग, मग याच्यावर कुठतरी बंधन येणं गरजेचं आहे. मग ती जाहिरात असेल, त्याच्यानंतर बाबा आमच्या संस्थेच्या निकालाचा दावा असेल तो करता येणार नाही, जेणेकरून लेकरांमध्ये आतापासून चढावड, आतापासून स्पर्धा, आतापासून धावपळ नको रे बाबा. 16 वर्षे 10वीपर्यंत तुमच्या मार्काला व्हॅल्यूच नाही ना. 99.99% मार्क पडले तर रपकन तुला नोकरी आहे का? डायरेक्ट गव्हर्नमेंट तुला एखाद्या लाखात चेक द्यायला का? मग त्याला ताण का? त्यासाठी गव्हर्नमेंटनं उचललेला हा पाऊल होतं. किंवा अशा प्रकरणात प्रकाशनात भाग घेऊ शकत नाही. कोचिंग संस्थांना नैतिक अंधपतनाच्या गुन्ह्यात दोषी ठरविलेल्या व्यक्तींना शिक्षक किंवा अन्य पदावर नियुक्ती करता येणार नाही. बरोबर आहे, तू आज भ्रष्टाचार केलेला आहे, है ना, तू याच प्रकरणात छेडछाणी झालेली आहे, तू हाच काहीतरी कुटाणा केलेला आहे, तूच याच्या अगोदर घरच्या बायकोला मारल्यामुळे 498 वर दाखले आणि तरी तू शिक्षक म्हणून काम करायला, तर यावर कुठतरी आळा घालणं गरजेचे. मार्गदर्शक तत्वांचा विचार करा. शिकवणी वर्ग बंद करता येणार नाही. शिक्षण हा मानवाचा मूलभूत अधिकार आहे आणि जर शाळेमध्ये त्याला त्या गोष्टी शिकवल्या जात नसतील तर ट्युशनमध्ये चांगल्या पद्धतीने शिकवल्या जात असतील तर ट्युशनही जगणं काळाची गरज आहे, पण त्यावर कुठतरी बंधने असावेत, त्याच्या फीसचा तपशील बरोबर असावा, शिक्षकांची योग्यता पात्रता तपासली जावी आणि खऱ्या अर्थानं पालकाची लुटमार थांबावी. ह्या पण गोष्टी शिक्षक या नात्याने प्रत्येकाने जोपासाव्यात. पहा लक्षात घ्या, म्हणजे शिक्षकांना असा कुटाणा केला असेल है ना, त्याचंच मॅटर आहे, जस्ट डीएड झालेलं आहे आणि तेच कुटाणे करायले, बरोबर आहे, ते शिकवायले, तेच महत्वाची गोष्ट. इकडे लेकरं वर्गात बसले तर ती मॅडमला गुलगुलू गप्पा मारायले, लेकरावर काय इम्पॅक्ट होईल याचा विचारही शिक्षक या नात्याने आपण करावा लागेल. ट्युशन चालवणार ते बी लक्षात घ्यायचे. आणि एक मॅटर उघडकीस आलेले आहेत. आता इथं मी तुम्हाला सांगितलं, आपला जरासा कार्यक्रम मोठा होत्या, माझ्याच मागे एखादा कार्यक्रम लावते ते, हा, काही हात न लावा, बोट न लावा, काही हो, पण हे म्हणणार यानंच असं कुटाणा केला, होऊ लागले काहीतरी. तर ती गोष्ट लक्षात घेणं काळाची गरज आहे. तर पहा, <clears throat> विविध अभ्यासक्रमाचे शुल्क पारदर्शक आणि तर्कसंगत असावे, शुल्काच्या पावत्या देण्यात याव्यात. बरोबर आहे, प्रत्येकांची फीस सामान्य पालक या नात्याने त्याच्यापेक्षा शहरातल्या किती लुटा ज्याच्याकडे पैसा आहे, पण विनंती आहे खेड्यातल्या पालकांना शहरात आल्यावर अनेक समस्या येतात, शिक्षक या नात्याने त्याला तरी थोडा ऍडजस्ट करा. 20, 30, 40 हजार रुपये फीस आहे ना, ती थोडी ऍडजस्ट करा. गोरगरीब लेकरू लागलं ना, तुमचा मान सन्मान अख्ख्या भारतात ते डोवली ते. हा, जे माझे लेकर त्याच्याकडून किती फीस घ्या, नंतर ते तुमच्या पायही पडत नाही, पण गरीबाचं लेकरू तुमच्या हातातून लागू द्या, तुम्ही रस्त्यात नाही हो कुठं किती गर्द्यात भेटा, ते पटकन पहिले पाया पडते. संस्कार झोपडीतून निर्माण होतात बघा, संस्कार शहरात बी आहेत, मायबापांना आपापाचा पैसा लुबाडला नसेल तर. मग ती गोष्ट लक्षात घ्या. विद्यार्थ्यांच्या मध्येचे अभ्यासक्रम सोडल्यास उर्वरित कालावधीचे शुल्क परत करण्यात यावे, असं कुठंच होत नाही का? तर ते काय तुझ्या घरी <clears throat> pamphlet घेऊन येते का माझ्या ट्युशनला पाठव, मग तुला पटतच नाही तर तू गेलता कायला, उगीच पॉम्पलेट पाहून बॅनर पाहून काय जायचं, उद्या माझ्याकडे 4 दिवसाचे येशील, नाव लिहितो, 5 दिवस राहिला पुन्हा म्हणजे मला जायचं, तेवढं मी रिकामा नाही, कुठल्या क्लासवाला बी रिकामा नाही. तर हे बी तुला जोपासता आलं पाहिजे. हा, पण मात्र एक दिवस राहिले, फीस तू 40,000 घेतली तर शिक्षकाचं काम आहे, एका दिवसाचे तू 1000 काटले, 39,000 त्याला वापस द्यावा लागतील भाऊ, हे बी कामाची गोष्ट आहे. मग ही काय बाबा मार्गदर्शक तत्व आहेत आणि म्हणून ती प्रत्येकाने जोपासावीत. शिक्षण हा मानवाचा मूलभूत अधिकार आहे, तो कोणी हिरावून घेऊ शकत नाही. राज्यघटना कलम 45 अन्वये घटनेचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातली जनता शिकावी यासाठी 6 ते 14 वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण द्यावं म्हणून शाळेमध्ये गणवेश देण्यात आला. शाळेमध्ये महत्वाची गोष्ट खिचडी देण्यात आली. काही आता तर खिचडीसाठी चाललेत, पण खिचडीचाही प्रॉब्लेम झाला. निस्त्या पिवळ्या भाताची खिचडी आहे, शेंगदाणे गायब, जिरे गायब, तेल गायब, है ना. पण तरी आमचं लेकरू बमाट खातंय आणि दुपारच्या तासात झोपी जातंय, है ना. याच्या अगोदर सुगडी होती, कशी खायची कळालीच नाही, कचीच खाल्ली, दुखायला लागलं पोट याचं, गावानाक्या भांडणं केले मास्तरासोबत, कचा तांदूळ दिला यानं तो दुकानात नेऊन विकला आणि त्याची मुरकुल घेतली. हे बी आपण दलिंदर असेल, तर हे लक्षात घ्यायचं. सांगायचं तात्पर्य, शासनाच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये देखील काही सत्यता आहेत, त्याही गोष्टीचं पालन होणं गरजेचं आहे. आणि म्हणून शासनानं शिकवणी वर्ग बंद केलेत अशी अफवा नाही, तर ज्या काही शिकवणी वर्ग आहेत त्याला काही नियम आणि अटी सुचवल्या, हे नीट लक्षात घ्या. शासनानं 16 वर्षाखालील लेकरांना ट्युशन डायरेक्ट बंद नाही, तर ज्या शैक्षणिक संस्थेमध्ये तो शिकतो त्या शैक्षणिक संस्थेमध्ये सुविधा आहेत का, भौतिक गरजा लेकरांच्या बरोबर आहेत का, मोठा स्पेस आहे का, त्याच्यानंतर टॉयलेट बाथरूमची व्यवस्था आहे का, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे का, त्याची आकारलेली फीस खऱ्या अर्थानं तेवढ्या गुणवत्तेसाठी ती बरोबर आहे का, ह्या नियम अटीसाठी शासनानं केंद्रीय मंत्रालयातून काढलेला हा नवीन अध्यादेश आहे. त्याची आणखी अंमलबजावणी होणार नाहीये, झाली पण नाही, पण मे बी जरी झाली तर शासनाच्या काही गोष्टी चांगल्या असेल तर त्याचं स्वागतही करणं गरजेचं आहे. पण मह्यावर आलं की मग पूर्ण व्यवस्था चुकीची आहे, बाकीच्यावर आलं बरोबर असेल काहीतरी, शासन येडं नसते, नाही.
तर आपलं काम आहे, जिथं समाजाचं भलं होत असेल, जिथं सर्वांचं भलं होत असेल, तिथं स्वतःचं भलं समजून त्या गोष्टीचं स्वागत करणं काळाची गरज आहे. पण 16 वर्षाखालील लेकरांना ट्युशन नाही घेतल्यावरती मोकार फिरल है ना, याला भांडणं कर त्याला भांडणं कर, मायबाप बेजार, त्यामुळे ते ट्युशनमध्ये कुठतरी वेळ घालेल, तेवढंच घरच्याला जरासा निवांत राहता येईल, म्हणून तरी ट्युशन चालावेत. ही बी बाजू शासनानं समजून घ्यावी. हा, मात्र संस्थेचे कागदपत्र, संस्थेतले शिक्षक, त्यांची पात्रता आणि त्यांची शिकवणी या प्रत्येक गोष्टीवर कुठतरी नियम अटी असाव्यात, त्याबद्दल शासनाचे आभार. आणि शिकवणी वर्ग बंद होणार नाही, तुमचं काम शिकवण्याचं, एक हाडामासाचा शिक्षक म्हणून हाडाचं काड करून रक्ताचं पाणी करणाऱ्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या शिक्षकांना हृदयाच्या तळापासून मानाचा मुजरा. थांबतो या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.